पिळाेदा खुर्द या गावात लग्न करून देत नाही या कारणावरून मुलानेच आपल्या बापाच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार करून त्यांची हत्या केली होती. रविवारी मध्यरात्रीनंतर घडलेल्या या घटनेत मुख्य आरोपी मुलाला सोमवारी पहाटे पोलिसांनी अटक केली होती व त्याला मंगळवार दिनांक सोळा जानेवारी रोजी दुपारी yawal न्यायालयात हजर केले असता त्याला अठरा जानेवारीपर्यंत तीन दिवसाची police कोठडी सुनावण्यात आली आहे. पिळाेदा खुर्द तालुका yawal या गावात रतन तानसिंग कोळी वय त्रेसष्ट या वृद्ध इस्माची त्याचा मुलगा देवानंद रतन कोळी वय अठ्ठावीस याने रविवारी रात्री आपले लग्न का करून देत नाही या रागातून कुऱ्हाडीने वार करून हत्या केली होती. तेव्हा या प्रकरणी सोमवारी सुबाबाई कोळी यांच्या फिर्यादीवरून yawal police ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता व संशयित देवानंद कोळी याला पोलिसांनी अटक केली होती. तेव्हा मंगळवारी दुपारी अडीच वाजता संशयित देवानंद कोळी याला yawal न्यायालयात न्यायाधीश एस बी वाळके यांच्यासमोर हजर केले असता त्याला गुरुवारपर्यंत तीन दिवसाची police कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक राजेंद्र साळुंके, हवालदार सिकंदर तळवी, वासुदेव मराठे, अलाउद्दीन तळवी करीत आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.